ग्रुप ग्रामपंचायत कासटवाडीचे लोकनियुक्त सरपंच कल्पेश विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली कासटवाडी परिसरात सुरू असलेल्या विकास कामांना अधिक गती मिळत आहे. याच अनुषंगाने जाधवपाडा येथील नागरिक, विद्यार्थी आणि तरुणांसाठी अत्यंत आवश्यक असलेल्या नवीन वाचनालय इमारतीच्या बांधकामाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. नागरी सुविधा निधीतून मंजूर झालेल्या या कामामुळे स्थानिकांना दर्जेदार वाचन व्यवस्था उपलब्ध होणार आहे. वाचनालयामुळे विद्यार्थ्यांना मिळणार नवी ऊर्जा. गावातील अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षा, महाविद्यालयीन शिक्षण आणि शालेय अभ्यासासाठी योग्य जागा व सुविधा नसल्याने अडचणीत होते. हे लक्षात घेत सरपंच राऊत यांनी वाचनालय उभारणीसाठी केलेला पाठपुरावा उल्लेखनीय असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. आधुनिक पद्धतीचे स्वच्छ, प्रकाशमान आणि प्रशस्त असे वाचनालय लवकरच स्थानिकांच्या सेवेत उपलब्ध होणार आहे. भूमिपूजन प्रसंगी खालील मान्यवरांनी उपस्थित राहून विकास कामाला बळ दिले. सरपंच कल्पेश विनायक राऊत, उपसरपंच त्रिंबक रावते, ग्रामविकास अधिकारी किशोर सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य कुणाल सापटा, नितीन चौधरी, शंकर इल्हात, अशोक इंधन, ग्रामस्थ भालचंद्र शिंदे, अशोक शेळके, ईश्वर इंधन तसेच आशा वर्कर, अंगणवाडी कार्यकर्त्या, ग्राम कर्मचारी व महिला पुरुष ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांची उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. ज्ञान आणि शिक्षण हीच खरी प्रगती, सरपंच राऊत. या वाचनालयातून ग्रामीण भागातील मुलांमध्ये वाचनाची आवड वाढेल आणि तरुणांना यशस्वी भविष्यासाठी योग्य दिशा मिळेल, असे सरपंच कल्पेश राऊत म्हणाले. त्यांनी पुढे सांगितले की ग्रामपंचायत कासटवाडीचा प्राथमिक उद्देश म्हणजे शिक्षण, आरोग्य आणि मूलभूत सुविधांचा विकास. वाचनालयासारख्या प्रकल्पांमुळे ग्रामीण भागातील मुलांना शहरातील विद्यार्थ्यांप्रमाणे सुविधा मिळाव्यात हा आमचा प्रयत्न पुढेही सुरू राहील. ग्रामस्थांकडून स्वागत. ग्रामस्थांनी या प्रकल्पाचे मनापासून स्वागत करत मुलांच्या भवितव्यासाठी योग्य पाऊल, गावाच्या शैक्षणिक उन्नतीसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प, जाधवपाडा व आसपासच्या पाड्यांच्या विकासाला मिळणार गती, असे मत व्यक्त केले. अनेक पालकांनी सरपंच व निवडून आलेल्या प्रतिनिधींना धन्यवाद दिले. विकास कामांची मालिका कायम सुरूच. ग्रामपंचायत कासटवाडी हद्दीत मागील काही महिन्यात रस्ते, ड्रेनेज, पाणी पुरवठा, विजेच्या सुविधा, अंगणवाडी सुधारणा तसेच सामाजिक बांधकामांना मोठ्या प्रमाणात चालना मिळत आहे. वाचनालय प्रकल्पामुळे या कामांच्या यादीत आणखी एक महत्त्वपूर्ण भर पडली आहे. PrabandhBhumi प्रतिनिधी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.